मंडळी, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही मालिका काही दिवसापासून खूपच चर्चेत आली आहे. याचं कारण म्हणजे या मालिकेत मुक्ता हे पात्र साकारणारी अभिनेत्री तेजश्री प्रधानने काही दिवसापूर्वीच या मालिकेला रामराम ठोकला. तेजश्रीने अचानक मालिका सोडल्यानंतर या मालिकेचे प्रेक्षक आणि तिचे चाहते खूपच नाराज झाले होते. तेजश्रीने ही मालिका सोडल्यानंतर या मालिकेच्या टी आर पीत सुद्धा मोठी घसरण झाली. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेत तेजश्री प्रधान होती तेव्हा ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्थानावर असायची. मात्र तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर ही मालिका थेट आता सहाव्या क्रमांकावर पोहोचली आहे. तर या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आणखी एक मोठा धक्का असणार आहे, कारण ही मालिका सोमवार ते शनिवारी रात्री आठ वाजता प्रसारित केली जाते, म्हणजेच प्राईम टाईमला ही मालिका दाखवली जाते. पण घसरता टी आर पी पाहता ही मालिका आता थेट संध्याकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर मित्रांनो, येत्या दहा फेब्रुवारीपासून स्टार प्रवाहाच्या काही मालिकांच्या वेळेत मोठा बदल करण्यात आला आहे. उदे ग अंबे ही मालिका दहा फेब्रुवारीपासून नव्या वेळेत म्हणजे संध्याकाळी सहा वाजता प्रसारित केली जाणार आहे. यानंतर प्रेमाची गोष्ट ही मालिका संध्याकाळी साडेसहाच्या ठोक्याला प्रसारित केली जाणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता साडेसातपासून ते सव्वा आठपर्यंत प्रसारित केली जाणार आहे. तर महाराष्ट्राची लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेच्या वेळेत सुद्धा बदल होणार आहे. दहा फेब्रुवारीपासून ही मालिका सोमवार ते शनिवारी रात्री सव्वा आठ ते नऊच्या वेळेत दाखवण्यात येणार आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेचा स्लॉट घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या दोन मालिकांना देण्यात आला आहे. तर मंडळी, प्रेमाची गोष्ट या मालिकेचा येत्या दहा फेब्रुवारीपासून प्राईम स्लॉट काढून ती संध्याकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जाणार आहे. याविषयी तुमचं काय मत आहे? यासोबतच प्रेमाची गोष्ट या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.